नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Instagram आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये मेसेज करतो किंवा इतरांचे आपल्याला वेगवेगळ्या भाषांमधील मेसेजेस येत असतात. तर ते मेसेज समजून घेण्यासाठी Instagramने आपल्यासाठी मेसेज ट्रान्सलेशन हा एक नवीन फीचर आणलेला आहे, जेणेकरून मित्रांनो इतरांकडून आलेल्या कोणत्याही भाषेतील मेसेजेस आपण आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये रूपांतरित करू शकतो. तर मित्रांनो, हा फीचर काय आहे ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटीच म्हणजे हे सगळं सांगून झाल्यावर मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर मित्रांनो, हा फीचर काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आता येथे माझं Instagramचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. Instagramचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मेसेजेसमध्ये जाऊन तुम्हाला ज्या पण चॅटमधील तुमचा जो मेसेज आहे तो तुमच्या भाषेमध्ये रूपांतरित करण्यासाठी त्या चॅटमध्ये मी आता इथे जात आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की मी माझे ह्या समोरच्या व्यक्तीकडून मला दोन मेसेज आले आहेत, हाय how are you आणि सॅल्यूट्स कमेंट वास टू. हे आता ते पहिलं जे हाय how are you आहे ते इंग्लिशमध्ये आहे वाक्य आणि जे खालचं वाक्य आहे सॅल्यूट कमेंट वास टू हे फ्रेंचमध्ये वाक्य आहे. आता ह्या दोन्ही वाक्यांचं मी रूपांतरण हे येथे करणार आहे. त्याकरिता आता पहिला जे आहे हाय how are you यावर मी माझं बोट आहे ते असं दाबून धरत आहे, जेणेकरून तुम्हाला हे सर्व ऑप्शन्स येथे पाहायला मिळेल. त्यापैकी तुम्ही चौथ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे ट्रान्सलेट त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पॉपअप पाहायला मिळेल. तर तुम्ही इथे पाहू शकता की read messages in your preferred language, text messages that you or others translate will be shared with Meta to provide translations असा एक पॉपअप आलेला आहे. त्यावर आता इथे आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की हाय how are you असं इथे ऑप्शन आलेलं आहे. हे का आलेले आहे? कारण की आता येथे मी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगत आहे, माझ्या मोबाईलची जी लँग्वेज आहे ती येथे इंग्लिश आहे, त्यामुळे मला इंग्रजीत येथे ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता मी सेकंडवाला जे ऑप्शन आहे ते ट्रान्सलेट करतो. तुम्ही इथे पाहू शकता की सॅल्यूट कमेंट वास टू याचं hello there how are you असं ह्याचं मिनिंग आहे इंग्लिशमध्ये. आता हे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट का झालेलं आहे? कारण की माझ्या मोबाईलची जी लँग्वेज आहे ती येथे इंग्लिश आहे. आता मी माझ्या मोबाईलची लँग्वेज आहे ती मराठीमध्ये करतो, जेणेकरून ह्याचं रूपांतर मराठीत कसं होतं ते मी तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, हे पहा, आता मी माझ्या जे मोबाईलची सिस्टमची जी लँग्वेज आहे ती आता इथे मराठीमध्ये केलेली आहे. आता जे आपले मेसेजेस आहेत ते आता इथे मराठीमध्ये ट्रान्सलेट होतील. ते कशा प्रकारे आता ते आपण पाहूया. आता हे आता जे माझी मोबाईलची जी पूर्ण सेटिंग आहे ती आता मी मराठी लँग्वेजमध्ये केलेली आहे. त्यामुळे आता मी पुन्हा इथे ह्या मेसेजवर क्लिक केलेला आहे, बोट दाबून धरलेला आहे आणि मी ट्रान्सलेटवर क्लिक केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की ट्रान्सलेट झालेला आहे आणि हाय कसे आहात असं हे मराठीत आलेलं आहे.
पुन्हा एकदा मी माझ्या मेसेजवर बोट दाबून धरलेला आहे आणि ट्रान्सलेटवर येथे क्लिक केलेलं आहे. पुन्हा इथे तुम्ही पाहू शकता हॅलो रे कसे आहात असं आलेलं आहे. तर मित्रांनो, येथे आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट जाणून घेतलेली आहे की आपल्या मोबाईलची जी लँग्वेज असेल, म्हणजेच आपल्या सिस्टमची जी लँग्वेज असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल किंवा हिंदी असेल, तर त्या लँग्वेजमध्ये आपले जे मेसेजेस आहेत ते कन्वर्ट होतील. म्हणजेच मराठीमध्ये जर आपल्या सिस्टमची लँग्वेज असेल तर इंग्लिश किंवा फ्रेंच, पोर्तुगीज कोणत्याही भाषेचे रूपांतर येथे मराठी लँग्वेजमध्ये होईल. आणि जर इंग्लिश ही जर सिस्टमची लँग्वेज असेल किंवा हिंदी जर सिस्टमची लँग्वेज असेल तर इंग्लिशचं रूपांतर किंवा फ्रेंचचं रूपांतर त्या त्या लँग्वेजमध्ये येथे होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की आपण कशा प्रकारे Instagramमधील वेगळ्या भाषेचे रूपांतर आपल्याला हव्या असलेल्या भाषेमध्ये करू शकतो, जेणेकरून आपल्याला मेसेज समजायला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.